सर, मला एक जयप्रकाश लागतोय.
एक जयप्रकाश लागतो म्हणजे ते नाही तर हा दोन्ही जयप्रकाश एकत्रित नाही चालत.
दोघांना घेतो.
हा दोघांना घ्या ना, मग एक जयप्रकाश लागतो कशाला, दोन्ही लागले पाहिजेत. वसमतच्या लोकांनी नेहमी चांगलं काम करणाऱ्यांनाच निवडून दिलेलं आहे. त्यांनी मला नापास केलं होतं. एकोणीसशे एकोणऐंशी साली मुंदडा साहेब नुकतेच डॉक्टर होऊन आलेले होते, एम बी बी एस. ज्या ज्या चांगल्या प्रकारच्या कामं करता येतील तेवढी सगळी कामं ते करतात, त्यांच्या बातम्या आम्ही ऐकत असतो. हा माझा मतदारसंघ आहे, मी या मतदारसंघातला आहे आणि आपल्या इथला लोकप्रतिनिधी चांगलं काम करतो याचा मला खूप आनंद वाटतो. वसमतच्या लोकांनी नेहमी चांगलं काम करणाऱ्यांनाच निवडून दिलेलं आहे. मग ते मुंदडा साहेब असतील किंवा नवघरे साहेब असतील, नेहमीच चांगली माणसं त्यांनी निवडून दिलेली आहेत. त्यामुळे त्यांचं कौतुक पाहायला आणि करायला आलो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या या मतदारसंघामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये जी उन्नत माणसं आहेत त्यांचं कौतुक इथं होणार आहे. ती माणसं मला इथं पाहता येईल, त्यांचं दर्शन मला इथं घेता येईल, त्याच्यासाठी प्रामुख्यानं मी इथं आलेलो आहे. आणि मी इथं घडलेलो आहे. माझ्या सरांचा सत्कार झाला, रावळे सरांचा. मी त्यांचा विद्यार्थी आहे, पण त्यांनी मला नापास केलं होतं. त्यांनी मला सांगितलं तू नापास. मी गेलो पतंगे सरांच्याकडे, प्राचार्य होते. म्हणलं सर मला यांनी क्रीडामध्ये नापास केलं. ते म्हणले बोलवा रावळे सरांना. मग रावळे सरांना बोलवलं. ते म्हणले काय झालं? अहो म्हणले हा कधीच येत नाही मैदानावर, हा कधीच खेळायला येत नाही, याला कसं काय मार्क द्यायचे, याला कसं काय पास करायचं? पतंगे सर म्हणले अहो तो कविता लिहितो, पुस्तकं वाचतो, इकडं मार्क खूप घेतो, त्याला माफ करा आणि त्याला पास करा. त्याच्यामुळं तेव्हा त्यांनी मला पास केलं, म्हणून आज मी इथं पुढे जाऊ शकलो, शिक्षण घेऊ शकलो. अशा कितीतरी गमती जमती मला सांगता येतील. सेहेचाळीस वर्षापूर्वी मी या शहरात आलो, एकोणीसशे एकोणऐंशी साली. मुंदडा साहेब नुकतेच डॉक्टर होऊन आलेले होते, एम बी बी एस. आणि भाजी मंडईमध्ये त्यांचा दवाखाना होता, छोट्या दोन खोल्या होत्या. आम्ही तेव्हा त्यांना पाहायचो, तेव्हापासून त्यांना आम्ही नुकते डॉक्टर होऊन आलेले. तेव्हा मी पहिल्यांदा इथं आलेलो होतो. त्याला आता शेहेचाळीस वर्ष झाले. मंगळवार पेठेमध्ये महानुभावांच्या मठामध्ये दोन रुपये भाड्याच्या खोलीमध्ये मी राहत होतो. दोन रुपयाचे भाडं होतं त्या महानुभावांच्या मठामध्ये. मी महानुभाव असल्यामुळं ते महाराज म्हणले आमच्या मठात राहा, भाडं फक्त दोन रुपये. तिथपासून ही सुरुवात आहे. त्या महानुभाव मठानं मला घडवलं.
बोधानंद मठामध्ये व्याख्यानमाला व्हायच्या. महाराष्ट्रातले सर्वात उत्कृष्ट वक्ते यायचे. नरहर कुरुंदकरांनी वर्षभर अभ्यास करून तयार केलेलं पहिलं व्याख्यान जे महाराष्ट्रभर गाजणार आहे ते पहिल्यांदा लक्ष्मीच्या दिवशी, गौरी पूजना दिवशी बोधानंद मठामध्ये व्हायचं. त्याच्यातून आम्ही घडत गेलेलो आहोत. सरस्वती मंदिरामध्ये व्याख्यानमाला व्हायची, त्याच्यातून आम्ही घडत गेलेलो आहोत. गंगाप्रसादजी अग्रवालांचा राष्ट्रसेवा दल होता, त्याच्यातून आम्ही घडत गेलेलो आहोत. बहिर्जी महाविद्यालय होतं, तिथले प्राध्यापक होते, इथली कवी मंडळी होती, तिथले ग्रंथपाल होते, किती किती नावं घ्यायची. ह्या सगळ्यांनी आम्हाला घडवलं. आणि राष्ट्रीय पातळीवरच्या लोकांच्या इथं सभा व्हायच्या, विरोधी पक्षाच्या व्हायच्या, सत्ताधारी पक्षाच्या व्हायच्या. बापूसाहेब काळदाते यायचे, शरद जोशी यायचे, प्रचंड मोठ्या सभा व्हायच्या आणि त्या सभांना आम्ही उपस्थित राहायचो. ह्या सगळ्यातून आम्ही घडत गेलो. आणि या घडत गेल्यातून, ह्या वातावरणातून माणसं घडत असतात, वातावरणातून माणसं पुढे जात असतात. तेव्हा कुठं आम्हाला इथल्या सार्वजनिक वाचनालयाने घडवलं, बस स्टँडवरच्या उत्तम दगडू यांच्या पेपर विक्रीच्या केंद्राने घडवलं. तेव्हा ते पत्रकार नव्हते देखील, त्यांचं फक्त पेपर विकायचं दुकान होतं. नंतर ते पत्रकार झाले, नंतर गाववाला सुरू केलं आणि नंतर ते थोर पत्रकार झाले महाराष्ट्राचे. पण तेव्हा ते फक्त पेपर विक्रेते होते, पण उत्तम पेपर विकायचे आणि सगळे महाराष्ट्रातली चांगली साप्ताहिक आणि पेपर त्यांच्या बस स्टँडवरच्या दुकानामध्ये यायचे. ते वाचून आम्ही त्या काळामध्ये शिकलो. अशा कितीतरी गोष्टी आहेत. साधी साधी माणसं असतात, ती आपल्याला घडवत असतात, शिकवत असतात, त्याच्यातून आपण शिकवत जातो. म्हणून आज मी जरी महाराष्ट्रामध्ये ख्यातपीठ वक्ता असलो, महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेजेसच्या गॅदरिंगला दोन दोन तीन तीन वेळा मी जाऊन आलेलो आहे. पुण्या मुंबईपासून सगळ्या कॉलेजच्या गॅदरिंगला, एकही कॉलेजचं गॅदरिंग राहिलेलं नाहीये, सगळीकडे फिरून आलेलो आहे. महाराष्ट्रातले सगळे पुरस्कार मिळालेले आहेत. मागच्या वर्षी जयंत पाटलांनी त्यांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्या नावानं सुरू केलेला पहिला राष्ट्रीय पुरस्कार मला दिला होता. पण त्या पुरस्काराच्या कार्यक्रमाला मी जाऊ शकलो नव्हतो. माझ्या मुलाला मी पाठवलं होतं, मी आजारी होतो. अकलूजचा मोहिते पाटलांचा जो शंकरराव मोहिते पाटील, त्यांच्या वडिलांच्या नावानं त्यांनी पुरस्कार सुरू केला, तो पहिला पुरस्कार दोन वर्षापूर्वी मला मिळालेला होता. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले सगळे पुरस्कार मिळाले, पण आपल्या मतदारसंघातला सुद्धा माणूस नव्यानं उदयमान होतो आहे आणि तो आपल्याला पुरस्कार देतो आहे, त्याचं कौतुक पाहायला आपण गेलं पाहिजे. म्हणून हा कौतुक पाहायला, हा सोहळा पाहायला मी आलेलो आहे. भाषण कितीही मोठं करता येईल, कितीही करता येईल, आणि हा सोहळा सोडून द्या, हा सत्कार सोडून द्या. मी जेव्हा चार वर्षापूर्वी रिटायर झालो, आता मी चौसष्ट वर्ष वय माझं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्षात आलं असेल की सेहेचाळीस वर्षापूर्वी मी या गावात आलो, म्हणजे आता माझं चौसष्ट वर्ष वय आहे. चार वर्षापूर्वी मी रिटायर झालो. माझा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात चांगला सत्कार आमच्या राजू नवघरेंनी केला होता. बहिर्जी कॉलेजमध्ये केवढा मोठा कार्यक्रम घेतला होता तुम्ही. आणि गंमत म्हणजे आजी आणि माजी दोन्ही आमदारांनी मिळून तो कार्यक्रम केला होता. दांडेकर आणि नवघरे, दांडेगावकरही त्या कार्यक्रमाला होते, नवघरे त्या कार्यक्रमाला होते, दोघांनी मिळून तो कार्यक्रम केला होता.
सर, मला एक जयप्रकाश लागतोय.
एक जयप्रकाश लागतो म्हणजे ते नाही तर हा.
दोन्ही जयप्रकाश एकत्रित नाही चालत. हा दोघांना घ्या ना, मग एक जयप्रकाश लागतो कशाला, दोन्ही लागले पाहिजेत. तर इतका सुंदर माहोल त्यांनी निर्माण केला होता आणि माझा फार मोठा सत्कार केला होता. मला वाटतं गावामध्ये काहीतरी दहा बारा पोस्टर लावले होते तेव्हा माझ्या त्या सत्काराचे, एवढा मोठा भव्य सत्कार केला होता. तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थानं मला पुरस्कार दिलेला होता. आता हा पुरस्कार ठीक आहे, पण त्यावेळेस तुम्ही मला खऱ्या अर्थानं पुरस्कार देऊन टाकलेला होता. आता तुम्ही अधिकृतरित्या पुरस्कार दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी इथं आलो. मी कवी आहे, महाराष्ट्रभर कविता म्हणत फिरत असतो, त्याच्यामुळे महाराष्ट्रभर मागणी असते. मला उन्हाळ्यामध्ये सुद्धा घरी बसायला वेळ नसतो. तीच सूचना आली, एक कविता म्हणा. कोणती कविता म्हणायची सांगा, वेगवेगळ्या नका सांगू, एकच सांगा. ठीक आहे. सगळ्यांना आवडणारी गावाकडे चल माझ्या दोस्ता ही कविता मी म्हणतो. खरं तर ही कविता आता लोकगीत झालेलं आहे. परवा लोकमतच्या साहित्य पुरस्कार वितरणाला अभिनेते संदीप पाठक यांनी ही कविता म्हटली आणि मला वाटतं दोन दिवसात काहीतरी एकवीस लाख लोकांनी ते व्ह्यूज पाहिलेलं होतं. मला आता येताना माझा नातू अमर सोबत आलेला आहे, त्यानं दाखवलं कुणीतरी हावळे नावाचा माणूस आहे आणि त्यानं मंगल कार्यालयात बसून सहज तो व्हिडिओ केला आणि टाकलाय, त्याचेही काहीतरी पंधरा वीस लाख व्ह्यूज आहेत. त्याच्यामुळं मी, तुम्ही महाराज तुम्हाला माहित आहे की मी कविता म्हटली ना तर कमी लोक ऐकतात, पण ह्या लोकांनी म्हटली तर वीस वीस पंचवीस पंचवीस हजार लाखो लोक ते ऐकत असतात. मला तुमची कीर्तनातली एक गोष्ट आठवली की ते सेतुबंधनाचा कार्यक्रम सुरू होता आणि त्या सेतुबंधनाच्या कार्यक्रमामध्ये श्रीराम श्रीराम लिहिलेले दगड सगळे वानर नेऊन टाकत होते आणि ते दगड तरत होते. रामाला वाटलं आपलं नाव लिहिलेले दगड तरायले, आपण टाकलेला पण तरेल, म्हणून त्यांनी हळूच कोणी न पाहिलं अशा पद्धतीने एक दगड उचलला आणि टाकला आणि तो डबकन बुडून गेला. तो काही तरला नाही. जरी तो श्रीरामाच्या नावानं ते दगड तरत असले तरी रामाच्या हातानं दगड तरला नाही. तशी ही माझी कविता आता लोकांनी श्रीराम नाव टाकून लोकप्रिय केलेली आहे आणि सगळे लोक ही कविता म्हणतात. ही कविता आता लोकप्रिय झालेली आहे. त्याला नवे कडवे जोडतात, माझे कडवे काढतात, माझ्या ओळी काढतात, नव्या ओळी घालतात. लोकगीतामध्ये असंच होत असतो, लोकांना पाहिजे ते जोडत असतात. तेव्हा ती कविता म्हणतो आणि थांबतो, कारण मी आतापर्यंत पाचशे कविता लिहिलेल्या आहेत आणि अकरा कविता संग्रह आहेत आणि एकही कविता शेतकरी हा विषय सोडून लिहिलेली नाही.
लोक विचारतात का असं? म्हटलं मी शाळेत शिकायला होतो, शाळेत सगळ्या विषयावर कविता होत्या, माझ्या बापावर म्हणजे शेतकऱ्यावर कविता नव्हती. तेव्हा लहानपणीच मी ठरवलं होतं मोठा होईल, कवी होईल आणि फक्त माझ्या बापावर आणि बापावर फक्त शेतकऱ्यांवरच कविता लिहील. म्हणून केवळ शेतकऱ्यांवर कविता लिहिल्या. त्यातली एक प्रातिनिधिक नमुना कविता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चाल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चाल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ बापाच बापाच हिरव राहण, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. काळ्या बापाच बापाच हिरव राहण, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं येतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी नवाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी नवाली. कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी, या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी. बाप झालाय झालाय आज भिकारी, गाव असून झालाय फिरस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काटा कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.